भाऊस जेलता काश्मीरला ना हाणली ही सफरचंदा काश्मीरशी. खरा सांगू, घरन आमचे कोण सफरचंदा खात हसो. हाणली तर हाणली, पण घरन कोण खाई नाही ना. दानबोरा त्या दानबोरा लगेच संपवती. दानबोरा नाही माहीत? दानबोरा ती मोठी मोठी असताना ती बोरा हल्ली मार्केटला आली ना मोठी मोठी, ती आणली का लगेच संपवती. आंब आणलं ना आंब तर विचारूच नको. भानगरीची पाली भानगरीची म्हणजे आंब्याची लपवा लपवी सुरू. आणले बरोबर जातात आंब लपाला, लगेच वाटणी, ये वाट माझे वाटणीचं, ये चार तुझे वाटणीचं, ये चार माझ्या वाटणीचं, ये चार तुझे वाटणीचं. मग आपले वाटणीचं असेल तर कपाटान लपाला जातात. काय बोलाचा. भावासला बोललो काहीतरी दुसरा आणायचा होतास, अक्रोट आणायचा होतास, नाहीतर मग अजून काय मिळतं काश्मीरला, काय काय मिळत असेल सुकामेवा तो आणायचा होतास. ही सफरचंदा कोण खात नाही. अ ॲपल नाही नाही sorry, an apple is a day keeps doctor away. हे यांना कोण सांगल? हसो हाणलीन तर मी काय फुकट नाही घालवाचू तुम्हाला. चला मस्त रेसिपी दाखवते, एकदम परफेक्ट रेसिपी दाखवते, माझे पद्धतीने करायची, सेम टू सेम. चला स्टार्ट करू, जास्त वेळ घालवायचाच नाही आपल्याला. करायचा अशी मस्त डिश घेवायची. सफरचंदाची कदाव साल काराची हो साला. काय करायचा, यो असा सफरचंद पहिले सोलूनशी जेवायचा, साल अजिबात खावायचा नाही. साल खावायचा असेल तर घासाचा चिक्कार, कारण याच्यावर मेन हसतंय हो, म्हणून परफेक्ट रेसिपी दाखवल. इथली का तिथं होता कामा नये ना तिथली गोष्ट इथं होता कामा नये, अशी परफेक्ट रेसिपी दाखवल, लक्ष देऊनशी बघा तुम्ही. बरोबर एक इंचाचं तुकडं करायचं. एक इंच इकडचा तिकडं नाही का तिकडचा इकडं नाही, एकदम बरोबर एक इंचाचं तुकडं करायचं. पाहिजे तर टेप घेऊनशी मोजायचं. हा, आता माझं इकडचं तिकडं झालं, पण तुम्ही होऊन देवाचं नाही, तुम्ही बरोबरचे बरोबर करायचं. काय करायचं, हे तुकडं बरोबरचे बरोबर कापायचं, जुरूसा काला मीठ जेवायचा, तो यावर टाकायचा.
न जेवाची लाल मिरचीची पावडर ना आगरी मसाला, यो आमचा घरान आगरी मसाला असतं, तर तो मसालाच टाकायचा असा मस्तपैकी. चमचा जेवायचा, खाऊन पावायचा. सफरचंदा मात्र गोर हान हो, म्हणून साखर टाकायची गरज नाही, जाम गोर हान. या बाकी एक बरं आहे, काश्मीरशी आणली पण गोर जाम हान. आया मार्केटान काही तवरी गोर नसतान, म्हणून आमच्या घरांची कोण खात नाही हो. ही लय गोर हान. जास्त काही करत बसायचाच नाही, या आवराच करायचा. सफरचंदाचा जाम ह्याव त्याव त्याव काय करत बसायचाच नाही. घरांची माणसं आली की त्यांच्या पुढे ही प्लेट करायची न संपवायला लावायची, म्हणजे कशी तरी करून ती सफरचंदा संपतील, म्हणजे त्यांचे पोटान सफरचंदा जातील. तुमच्या घरात सफरचंदा नसतील खाणं तर ही अशीच रेसिपी करा न त्यांना खावायला द्या, पा खातील का नाही. ना आंबा असतील तर काही करायची गरजच नाही, ते अशीच संपून जातील. चला बाय बाय. आपल्या ॲग्री क्वीनला सबस्क्राईब करून जा हो.